ला आगाशिवनगर, दोन ला खिंडवाडी, तीन ला फलटण, चार ला कल्याण. गाड्या सुटल्या. पाच ला विसापूर आणि सहा ला विसापूर. सुंदर अशी लढत चालू आहे आता पाच गाड्यामध्ये.
एक बाद झाला.
यातला एक बाद झाला. आता चौघात लढत चालू आहे. सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि विठ्ठलनाथ निर्वाद वर्चस्व. या फायनल पात्र बैलगाडी मालक स्टेज कडे या. घड्याळात वाजले चार वाजून पंधरा मिनिट आणि या मैदानातला शेवटचा सेमी.